राज्यात विधानसभा निवडणुकांची घोषणा लवकरच होणार आहे. त्याआधी फोडाफोडीच्या राजकारणाने वेग घेतला आहे. तसेच नेते मंडळींकडून सेफ पक्षाचा शोध घेतला जात आहे. तिकीट मिळण्याची शक्यता दिसत नसल्याने दुसऱ्या पक्षांकडे चाचपणी सुरू झाली आहे. यात दिग्गज नेतेही मागे नाहीत. पुणे जिल्ह्यानंतर सोलापूर जिल्ह्यातही या संभाव्य पक्षांतराची चर्चा सुरू झाली आहे. महायुतीतील नेते महाविकास आघाडीत, त्यातही शरद पवार गटात जाण्यात जास्त इच्छुक दिसत आहेत. आताही शरद पवारांनी मोठा डाव टाकत येथील दिग्गज नेत्याला गळाला लावलं आहे. अजित पवारांना म्हाड्यात मोठा धक्का बसलाय. अजितदादांचे कट्टर समर्थक आमदार बबनराव शिंदे यांनी अखेर महायुती आणि अजित पवारांची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय. जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजित सिंह यांना अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय आमदार शिंदे यांनी घेतलाय. आमदार शिंदे पंढरपुरात आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी आपली राजकीय भूमिका स्पष्ट केली. लोकसभा निवडणुकीनंतर त्यांना राज्यातील राजकीय परिस्थितीचा अंदाज आला आहे. त्यामुळे त्यांनी शरद पवारांची भेट घेत उमेदवारीची मागणी केली होती. मात्र म्हाड्यातील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या या मागणीला विरोध केला. आता हा विरोध पाहता त्यांनी मुलाला निवडणुकीत उतरवण्याचा निर्णय घेतलाय. बबन शिंदे यांनी शरद पवारांकडे उमेदवारीची मागणी केली होती. मात्र आता त्यांनी आपल्या मुलाला निवडणुकीच्या रिंगणात उतरवून शरद पवारांनाही इशारा दिला आहे. त्यांच्या या खेळीनंतर आता महायुतीचा उमेदवार कोण असेल याचीही चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान शरद पवार गटात इच्छुकांची संख्या वाढू लागली आहे. निवडणुका जवळ आल्या आहेत अशी तशी इच्छुकांची गर्दी वाढली आहे. यानंतर आता आणखी कोण शरद पवार गटात प्रवेश करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.